नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं medical simplified या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये फायनल कट ऑफ बघणार आहे, म्हणजेच क्लोजिंग रँक बघणार आहे. आता हे क्लोजिंग रँक काय असते, तर BAMS ची क्लोजिंग रँक म्हणजे शेवटच्या राऊंडमध्ये शेवटचा विद्यार्थी कोणत्या रँकला अलॉट झाला होता मागच्या वर्षी, ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि आपण हे रँक बघून हे पण गृहीत धरू शकतात की आपली रँक जर का याच्या आत येत असेल आणि आपण शेवटपर्यंत काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेतला तर आपल्या 100% नंबर लागणं हे निश्चित राहणार आहे. तरी सुद्धा तुम्हाला माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, अथवा माडा कॉलनी भोकरदन इथं आपलं ऑफिस आहे, डायरेक्टली तुम्ही ऑफिसला ऑफलाईन काउन्सिलिंग सुद्धा करू शकता. ठीक आहे. एक अजून महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात कमी फीस जी आहे ती आपलीच आहे. किती आहे ती? 999 रुपये. बस एवढीच फीसमध्ये आपण काउन्सिलिंग करत असतो. तुम्हाला एक सेपरेट ग्रुपमध्ये टाकल्या जाईल आणि मी स्वतः तुमचे पर्सनली जे पण तुमचे डाऊट असतील ते मी स्वतः क्लिअर करेल. ठीक आहे. तर खूप जास्त कमी आपली फीस आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर, हे संधी आहे तुमच्याकडं, तुम्ही लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची जे पण सीट आहे रजिस्ट्रेशन ते बुक करून घ्या. आणि कॉलेज लागल्यानंतर तुमच्याकडून फक्त आणि फक्त 4999 रुपये आकारण्यात येईल. ठीक आहे. सो लवकरात लवकर तुमचे ॲडमिशन करून घ्या, कारण ऑलरेडी खूप सारे ॲडमिशन झालेले आहे आणि लवकरात लवकर ते क्लोज सुद्धा होणार आहे. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये आता आपण गोष्ट करून घेऊया की शेवटचा राऊंड आला आपला, म्हणजेच ते शेवटचा राऊंड कधी असतो, तर एक डिसेंबर पर्यंत जात असतो शेवटचा राऊंड, डिसेंबरनी नोव्हेंबर पर्यंत जात असतो. त्या राऊंडमध्ये म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 8 पर्यंत होत असतात, 8 स्ट्रे वॅकन्सी राऊंड होत असतात. तर त्यामध्ये क्लोजिंग रँक काय असते स्टुडंटची ते मी सांगणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर ओपन कॅटेगरीमधून असाल तुम्ही आणि जर का तुमची रँक 4,95,000च्या आत असेल, किती 4,95,000च्या आत असेल तेव्हा कुठंतरी आणि तुम्ही काउन्सिलिंग त्या क्षणी म्हणजे स्ट्रे वॅकन्सीच्या क्षणी एकदम प्रॉपर केली आणि 4,95,000च्या आत सुद्धा तुमची रँक असेल तर तुमचं कॉलेजमध्ये अलॉटमेंट होऊन जाईल. मागच्या वर्षी याच रँकवरती कोणता कॉलेज अलॉट झाला होता विद्यार्थ्यांना, तर मी सांगू तुम्हाला इच्छितो की बुलढाण्याचा कॉलेज होता तो शाहू कॉलेज. ठीक आहे. माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही CETच्या ऑनलाईन वेबसाईटवर जा आणि तिथून NEET 2024 cut off state quota Maharashtra अशी लिस्ट तुम्हाला भेटेल, तिथं जाऊन तुम्ही हे चेक करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीबद्दल जर का विचार केला आपण तर 5,35,000च्या आत ज्यांची रँक असेल त्यांचं या BAMS कॉलेजमध्ये अलॉटमेंट होणं शक्य आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत थांबावं लागेल. ठीक आहे. तसंच VJNT कॅटेगरीचा विचार केला आपण तर 5,30,000च्या आत ज्यांची रँक असेल त्यांचं सिलेक्शन होणं हे खूप प्रोबेबल आहे, जर का तुम्ही शेवटपर्यंत राऊंडमध्ये थांबला तर. त्याच्यानंतर NTBचा विचार केला आपण, या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमध्ये 5,50,000 पर्यंत ज्यांची रँक असेल त्यांचं अलॉटमेंट किंवा कॉलेजमध्ये लागण्याची शक्यता खूप जास्त वाढून जाईल जर का तुम्ही शेवटपर्यंत थांबलात तर. पण याला कसं असतं ना, पेशन्स लागतं खूप जास्त, कारण आपल्याला वाटत असतं की राऊंड लवकर संपून जाईल, कारण खूप सारे काउन्सिलर आपल्याला बोलत असतात की शेवटचा राऊंड आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 शेवटचा असेल, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 शेवटचा असेल, पण असं नसतं. कमीत कमी 8 किंवा 9 स्ट्रे वॅकन्सी राऊंड होत असतात. ठीक आहे, मागच्या वर्षीचा डाटा तुम्ही बघू शकतात, ऑलरेडी ते CETच्या वेबसाईटवर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण गोष्ट केली NTCची, तर 54 लाख 5,45,000च्या आत ज्यांची रँक असेल त्यांचं लागणं हे संभव आहे. NTDचा विचार केला आपण तर 5,40,000च्या आत तुमची रँक असेल तर तुमची खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे की तुम्हाला कोणता तरी कॉलेज अलॉट होऊन जाईल, फक्त तुम्हाला पेशन्स म्हणजेच धैर्य ठेवावा लागेल. त्याच्यानंतर SC category 5,40,000च्या आत जर का तुमचा रँक असेल तर खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे की तुमचा कोणत्या तरी कॉलेजला अलॉटमेंट होऊन जाईल. आणि यावर्षी कमीत कमी 3+ न्यू BAMS college येणार आहे. ठीक आहे, पण ते कधी येणार आहे, राऊंड 1 मध्ये येईल का राऊंड 2 मध्ये येईल का हे सध्या निश्चित झालेलं नाही. जेव्हा निश्चित होईल तेव्हा या चॅनलवरती तुम्हाला सगळं काही सांगण्यात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण ST category बघितली तर 7,40,000च्या आत ज्यांची रँक असेल त्यांचं कॉलेजमध्ये अलॉट होणं हे संभव आहे, जर तुम्ही शेवटपर्यंत काउन्सिलिंग, मी परत परत म्हणते शेवटपर्यंत काउन्सिलिंगमध्ये थांबावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर SCBC category बघितली आपण तर 5,60,000च्या आत ज्यांची रँक असेल त्यांना हा कॉलेज अलॉट होण्याची शक्यता खूप जास्त आहे. एक महत्त्वाची गोष्ट ही क्लोजिंग रँक सांगितली मी. क्लोजिंग रँक म्हणजे की या वर्षी हा शेवटचा कट ऑफ असणार आहे. ठीक आहे, याच्या बाहेर जर का तुमची रँक असेल तर तुम्ही जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला कॉलेज अलॉट होण्याचे चान्सेस खूप जास्त कमी राहणार आहे. त्याच्यासाठी आता कोणते कोणते खूप सारे मुलं असे असतील की शेवटच्या राऊंडमध्ये पण याच्या आत रँक सुद्धा असून या कॅटेगरी समजा ओपन कॅटेगरीमधून आत आणि 4,95,000च्या आत रँक जरी असली त्यांना सुद्धा कॉलेज अलॉट होणार नाही. का होणार नाही? कारण ते कॉलेज लिस्ट बनवताना खूप जास्त चुका करतात, म्हणून त्यांना हा कॉलेज अलॉट होणार नाही. ठीक आहे, तर जी कॉलेज लिस्ट असते तुमची कॉलेज प्रेफरन्स लिस्ट, ती एकदम प्रॉपर भरावी लागते, तुमच्या रँकनुसार भरावी लागते ती. तर ते एकदा नक्कीच ज्यांना चांगले काउन्सिलर आहेत त्यांच्याकडूनच काउन्सिलिंग करा, माझं असं म्हणणं आहे. ठीक आहे, कोणी पण असो, ते मी असो कोणी पण असो, फक्त जे काउन्सिलिंग चांगली करत आहे त्यांच्याकडून तुम्ही बेस्ट पॉसिबल काउन्सिलिंग करा. ठीक आहे, so thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.